आषाढ महिना सुरू झाला की तळणीचे बरेच पदार्थ आपण घरी करत असतो, त्यामधलाच हा पदार्थ आहे गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या गोड पुऱ्या. या पुऱ्या खायला अगदी खमंग आणि खुसखुशीत अशा लागतात. बनवायला सुद्धा खूप वेळ लागत नाही आणि अगदी पटकन बनणारी ही सोपी रेसिपी आहे. एका पातेल्यामध्ये मी इथे एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. एक वाटी गुळासाठी इथे मी पाऊण वाटी पाणी त्यामध्ये ॲड करणार आहे. या पाण्यामध्ये गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, ज्यामुळे पाणी उकळलंही जाणार नाही आणि गूळसुद्धा वितळला जाईल. एकसारखं ढवळत गूळ वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, त्यामुळे गुळाचा पाक बनला जाईल. त्यामुळे कमी गॅसवरतीच आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता हे पाणी आपण थंड करून घेऊया. एका डिशमध्ये हे गुळाचं पाणी मी गाळून घेणार आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. गुळामध्ये जो काही कचरा असेल तो बाजूला निघेल, त्यामुळे गुळाचं पाणी नेहमी गाळूनच वापरायचं. तर हे पाणी असंच पाच मिनटं मी थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. गुळाचं पाणी थंड होतंय तोपर्यंत सुंठ आणि बडीशेप मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. सुंठ आणि बडीशेप वापरायची नसेल तर तुम्ही इथे वेलदोडेसुद्धा वापरू शकता. पुरी बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने गूळ आणि पाणी घेतलं आहे त्याच वाटीने इथे मी पीठ मोजून घेतलेलं आहे. या गव्हाच्या पिठामध्ये दोन चमचे बारीक रवासुद्धा ॲड करू शकतो, त्यामुळे पुरी एकदम खुसखुशीत होईल. अगदी चिमूटभर मीठ यामध्ये घ्यायचं आहे. बारीक करून घेतलेली सुंठ आणि बडीशेपची पावडर यामध्ये मी मिक्स करणार आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला तीळ वापरायचे नसतील तर पुरी लाटताना वरून खसखस लावली तरीसुद्धा चालेल. आता सगळे पदार्थ मी मिक्स करून घेते. पिठामध्ये सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर इथे तुपाचं मोहन घालायचं आहे. तुपाचं मोहन घालत असताना तूप अजिबात कडकडीत गरम करायचं नाही, नॉर्मल गरम करून यामध्ये तूप आपल्याला घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घालायचं असेल तर तेल मात्र कडकडीत गरम करून यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल, परंतु पुऱ्या खुसखुशीत राहण्यासाठी तुपाचं मोहन हे नॉर्मल गरम करून घातलं की पुऱ्या अगदी खुसखुशीत होतात. तूप पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे हाताने. सगळ्या बाजूनी एकसारखं तूप पिठाला लागलं पाहिजे. त्यामध्ये गाळून घेतलेलं गुळाचं पाणी थोडं थोडं करून ॲड करायचं आहे. गुळाचं पाणी एकदमच ओतायचं नाही, नाहीतर पीठ सैल होईल. पुऱ्या खुसखुशीत बनण्यासाठी पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे.
हे मळलेलं पीठ आपण दहा मिनिटं तसंच भिजत ठेवूया. दहा मिनिटांनंतर याच्या पुऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्याचा छोटा गोळा एक काढून घ्यायचा आहे. या कणकीचे छोटे छोटे गोळे करून सुद्धा आपण पुऱ्या लाटू शकतो, परंतु पीठ घट्ट असेल तर पुऱ्यांना चिरा पडल्या जातात. त्यामुळे एकदाच मोठी पोळी लाटून वाटीच्या आकाराने पुऱ्या कट करून घेऊया. त्यासाठी एकसारखं दोन्ही साईडने एक मोठी पोळी लाटून घ्यायची. अगदी मऊ पुऱ्या हव्या असतील तर पुऱ्यांची जाडी थोडी जास्त ठेवायची आणि कडक पुऱ्या जर बनवायच्या असतील तर एकदम पातळ अशी पारी लाटून घ्यायची. एकदम पातळ लाटल्यामुळे पुऱ्या कडक होतात. मोठी पोळी लाटून झाल्यानंतर हव्या त्या आकारामध्ये पुऱ्या काढून घेता येतात. इथे मी डब्याच्या आकाराच्या सगळ्या पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. पुऱ्या लाटून झाल्यानंतर जास्त वेळ बाजूला ठेवायच्या नाहीत, लगेचच तळून घ्यायच्या, त्यामुळे त्या व्यवस्थित तळल्या जातात. पुऱ्या तळण्याचं तेल हे एकदम कडक कडकडीत असं गरम केलेलं नाही पाहिजे. कडकडीत तेल तापलं असेल तर पुरीचा रंग वरून लगेच लाल होईल आणि आतून तशीच कच्ची राहील. त्यामुळे मीडियम तापलेल्या तेलामध्ये मंद गॅसवरती, एकदम स्लो गॅसवरती ह्या पुऱ्या आपल्याला खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. पुऱ्या भाजत असताना गॅस हा लो ठेवायचा आहे, ज्यामुळे पुरी आतपर्यंत अगदी खुसखुशीत अशी भाजली जाईल. तर अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्यासुद्धा मी मंद गॅसवरती भाजून घेणार आहे. या गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या दहा ते पंधरा दिवस सहज टिकतात. तर अशा पौष्टिक आणि गूळ घालून केलेल्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या कशा वाटल्या हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.